यशवंतनगरमध्ये अज्ञात चोरट्याने फ्लॅट फोडून 1,00,600 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी गोरख गजानन जगदाळे वय 43 यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी हे यशवंतनगर वसंतदादा कुस्ती केंद्राजवळ पैलवान हाऊसिंग सोसायटी फ्लॅट नंबर 2 मध्ये कुटुंबासोबत राहतात. 17 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजता ते 18 फेब्रुवारी रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान कुणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीचे राहते फ्लॅटचे कुलूप तोडून कडी कोयंडा उचकटून 87,000 रुपये रोख रक्कम, 2,000 रुपये किमतीची TV आणि 10,000 रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण 1,00,600 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्याच्या विरोधात 18 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:45 वाजता घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे. तर उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम यांनी घटनास्थळी भेट दिली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.